सोशल मीडियावरती या आईचा हृदयस्पर्शी व्हिडिओ प्रचंड शेअर केला जात आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यामध्ये एक आई आपल्या मुलासोबत ट्रेनमधून प्रवास करत होती. मुलाला भूक लागली आहे म्हणून तो रडतो आहे पाहून आईला स्वतःवरचा ताबा ठेवता आला नाही आणि ती पुढच्या रेल्वे स्टेशनवर खाली उतरली आणि पुढं ट्रेन सुरू झाली आणि ट्रेन धावू देखील लागली. ट्रेन सुटताच पुढं असं काय घडलं ज्यानंतर तुम्ही तुमचे देखील डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. एक आई आपल्या मुलासोबत ट्रेनमधून प्रवास करत असताना मुलाला भूक लागली आहे म्हणून त्या मुलासाठी दूध आणावयासाठी खाली उतरली, पण खाली उतरताच ती दूध शोधू लागली आणि तेव्हाच ट्रेन ही सुरू झाली. पुढे ही घाबरत घाबरत आई आपल्या मुलाला हाक मारत मारत धावत धावत प्लॅटफॉर्मवर गेली, पण ट्रेन आता वेग वाढू लागली होती. आईच्या हृदयाचा तुकडा ट्रेनमध्ये होता. ती ढसाढसा रडू लागली. हे पाहून सगळेच भावूक झाले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की ती महिला आपल्या समस्या शेजारी असणाऱ्या लोकांना सांगत होती. ती जाणाऱ्या ट्रेनकडे बघत होती आणि हाताने इशारे करून सांगत होती की तिचे मूल या ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये लोकही त्या महिलेकडे बघत होते. viral झालेल्या व्हिडिओमध्ये ट्रेन अचानक थांबल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. प्रत्यक्षात असं घडलंय की गार्डने पाहिलं ही महिला एकटी आहे आणि तिचे मूल ट्रेनमधून पुढे गेलेले आहे. त्यावेळी ट्रेन फार वेगात जात नव्हती म्हणून त्या गार्डनं ट्रेन थांबवली. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ही ट्रेन थांबताच आपल्या मुलासाठी त्या रेल्वे प्लॅटफॉर्मवरून धावताना तुम्हाला पाहायला मिळते. गेटवर उभे असलेले लोक देखील हा व्हिडिओ शूट करायला लागले आहेत. हा व्हिडिओ कधी आणि कुठला आहे हे मात्र समजू शकलेलं नाही. मात्र व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया मात्र नक्कीच येत आहेत. लोकांनी मात्र या गार्डचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. अनेकांनी कमेंट्स करताना म्हटलेलं आहे मानवता अजून देखील जिवंत आहे. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक ट्रेन ड्रायव्हर आणि गार्डचे देखील कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.